नगर परिषद उर्दू उच्च माध्यमिक शाळेचा निरोप समारंभ 2025 संपन्न. नगर परिषद उर्दू माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा Morshi येथे नुकतेच संपन्न झालेल्या निरोप समारंभ अंतर्गत विविध कार्यक्रम पार पडले. या निरोप समारंभात 11 व 12 कला आणि 11 व 12 विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि सांस्कृतिक कौशल्याचे उत्स्फूर्त सादरीकरण झाले. शाळेचे मुख्याध्यापक आणि उच्च माध्यमिक शाळेचे सहाय्यक शिक्षिका शबाना परवीन यांनी विद्यार्थ्यांकरिता स्पर्धात्मक परीक्षेमध्ये करिअर, समस्या, आव्हान आणि संधी याविषयी व्याख्यानाचे आयोजन करून विद्यार्थ्यांना अचंबित केले. शेवटच्या दिवशी सुद्धा मॅडमकडून मिळालेल्या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनाची मेजवानी पाहून विद्यार्थी गहिवरले. मुख्याध्यापक मोहम्मद अनीस सर हे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक डॉक्टर शकील अहमद, संचालक ELC care Amravati आणि डॉक्टर सलीम शहा, रातुम नागपूर विद्यापीठ नागपूर, मुख्याध्यापक प्राथमिक जमीर अहमद, शबाना परवीन मॅडम मंचावर उपस्थित होत्या. प्राध्यापक डॉक्टर शकील अहमद, सल्लागार स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी तुम्हाला योग्य मार्गाने मनापासून मेहनत करावी लागेल, कारण आजच्या युगात स्पर्धा आणखी वाढलेली आहे. स्पर्धा परीक्षेच्या संबंधित सर्व माहिती गोळा करा, विषयांकडे लक्ष द्या, स्पर्धा परीक्षा अभ्यासक्रम काय आहे हे जाणून घ्या, अभ्यास साहित्य गोळा करा, तयारी कशी करावी, नीट, JEE मुख्य आणि अर्ध्या व CET इत्यादी बाबत संपूर्ण मार्गदर्शन केले. सर विद्यार्थ्यांना सल्लागार म्हणून निशुल्क सेवा प्रदान करतात हे विशेष. यामुळे विद्यार्थ्यांना त्यांनी सल्लागार म्हणून आवाहन केले. यामुळे विद्यार्थ्यांनी त्याच्यासोबत कार्यक्रमात नंतर चर्चा सुद्धा केली. डॉक्टर सलीम शहा यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेकरता अत्यंत बोलके उदाहरण देऊन प्रेरित केले. भाषा फक्त आणि फक्त संभाषणाचे माध्यम आहे हे समजावून सांगितले. तसेच आसिम खान या युवकाने पेपर सोडवताना उर्दू भाषा निवडून तसेच मुलाखत करता सुद्धा उर्दू भाषा निवडून 2021 मध्ये IAS officer कसा झालं ते समजावून सांगितले. हिना खातून या मुलीने मदरसा शिक्षण घेऊन पुढे स्पर्धा परीक्षा दिली आणि 2022 मध्ये डेप्युटी जेलर झाली.